नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ असणार आहे M P S C combined परीक्षेबद्दल. बघा, चार तारखेला एक्झाम होणार आहे आणि बघा या ठिकाणी विद्यार्थी जे आहे ते रस्त्यावर उतरलेले आहे. एम पी एस सीची परीक्षा चार तारखेला न होता ती आता पुढे जाण्याची शक्यता या ठिकाणी वाढलेली आहे. कारण की बघा विद्यार्थ्यांनी आक्रोश जे आहे ते या ठिकाणी वाढत चाललेला आहे. बघा या ठिकाणी न्यूज एटीनवर नुकताच व्हिडिओ जे आहे ते पब्लिश झालेलं आहे. तर विद्यार्थी हे सरकारच्या विरोधात या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहे. त्यांचे असे म्हणणे आहे की बघा या ठिकाणी जर आयोग बघा या ठिकाणी पूरवाढीच्या वेळेस पेपर पोस्टपोन झाला होता, त्यानंतर निवडणुकीच्या यामध्ये देखील पोस्टपोन झाला आणि जाहिरात यायला बघा पाच सहा महिने लेट झाली. तर त्यामुळे बघा विद्यार्थी जे पात्र होणार होते पी एस आय या पदासाठी तर ते पात्र झाले नाही. त्यांचे फक्त इतके म्हणणे आहे की जी तुम्ही नोव्हेंबर महिन्यात वयाची अट ठेवली ती वाढून दोन तीन महिने पुढे करा, जेणेकरून बघा या ठिकाणी दोन तीन लाख विद्यार्थ्यांना संधी मिळू शकेल. तर तब्बल च तीन ते चार लाख विद्यार्थी असे आहे की जी वाट बघत आहे की सरकार काही ना काही या ठिकाणी निर्णय घेईल आणि या ठिकाणी वयोमर्यादामध्ये वाढ भेटेल. तर या ठिकाणी बघा विद्यार्थी मुख्यमंत्र्यांना भेटायला देखील त्यांना निवेदन करायला देखील गेले होते, परंतु त्यांना भेटू दिलेले नाही आहे. तर यांचे असे म्हणणे आहे की आम्ही कोणता असा गुन्हा केला आहे की जे तुम्ही आमचे म्हणणे ऐकत नाही आहे. जर तुम्ही पूर परिस्थितीमध्ये पेपर पुढे ढकलू शकता, त्यानंतर बघा तुम्ही निवडणुकीमध्ये पे पेपर पुढे ढकलू शकता, जाहिरात उशिरा काढू शकता, तर तुम्ही चार तारखेची एक्झाम पुढे का घेऊ शकत नाही? जर या गोष्टीने लाखो विद्यार्थ्यांना फायदा मिळत असेल, त्यांचे जीवन सुधारत असेल, तर परीक्षा पुढे ढकलायला काय हरकत आहे? तर सर्वांनी बघा या ठिकाणी आपापले म्हणणे मांडले आहे. तर विद्यार्थ्यांचा आक्रोश आता वाढतच चाललेला आहे. तर यांनी विद्यार्थ्यांनी बघा आता पुढे रस्त्यावर येण्याची धमकी सरकारला दिलेली आहे. तर <clears throat> त्यांनी असे म्हटले आहे की आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर या ठिकाणी आम्हाला मोठे आंदोलन करायला करावे लागणार आहे. कारण की बघा विद्यार्थी आठ ते दहा वर्षापासून जीव तोडून मेहनत करत आहे, परंतु इतक्या छोट्या अंतराने जर त्यांचं या ठिकाणी पात्रता नाहीशी होत असेल M P S C P S I एक्झामसाठी, तर या ठिकाणी वाईट वाटणे साहजिकच आहे मित्रांनो. कारण की बघा घरच्यांच्या देखील आशा अपेक्षा असतात विद्यार्थ्यांकडून आणि इतक्या वर्षापासून ते आपल्या घरच्यांना बघा आशेवर ठेवत आहे की आमचं यावर्षी नाही तर पुढच्या वर्षी सिलेक्शन होईल आणि सिलेक्शनचा वेळ आला, या ठिकाणी अभ्यास चांगला झाला, परंतु या ठिकाणी वयोमर्यादामध्ये त्यांना बसत नाही. तर त्यामुळे जर त्यांचं या ठिकाणी पात्रता राहत असेल तर यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते. तर आपलं देखील असंच म्हणणं आहे की बघा एक्झाम थोडीफार पुढे गेली तर काय हरकत आहे, एक महिना एक्झाम थोडी लेट करू द्या, जेणेकरून बघा यांसारख्या असंख्य विद्यार्थ्यांना फायदा मिळालेला पाहिजे. त्यांची बघा या ठिकाणी जी तळमळ आहे ती बघून असे वाटत आहे की सरकारने त्यांच्याकडून निर्णय घेतला पाहिजे आणि त्यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे, सर्वांना या ठिकाणी संधी दिली पाहिजे. तर बघा थोडी एक्झाम जर पुढे गेली तर या ठिकाणी काहीही वावगं ठरणार नाही. तर सरकारने लवकरात लवकर या गोष्टीवर डिसिजन घेतला पाहिजे, कारण की एक्झाम जी आहे ती चार तारखेला आहे आणि आता बघा तीनच दिवस राहिलेले आहे. तर खूप साऱ्या मुलांचे ॲडमिट कार्ड देखील आलेले आहे. कोणाला बघा याचे नियोजन करायचे आहे, वेळेचे नियोजन करायचे आहे की कोणाचा पेपर नागपूरला आहे, कोणाचा पेपर यवतमाळला आहे, कोणाचा पेपर अमरावतीला आहे. तर सर्वांना या ठिकाणी बघा गावोगाव गावावरून पेपरला जायचे आहे, तर त्याचे नियोजन करायचे आहे. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना बघा या ठिकाणी नियोजन करायला इझी जाणार आहे. तर पेपर पुढे गेल्याने बघा काही मुलांचे असे म्हणणे आहे की जर पेपर पुढे गेला तर आमचं नुकसान होईल, आम्ही या ठिकाणी आंदोलन करू. तर बघा थोडाफार विचार त्या विद्यार्थ्यांच्या बाजूने देखील करून बघा, ज्यांचं या ठिकाणी आठ आठ वर्षापासून ज्यांनी तयारी केलेली आहे आणि त्यांचं थोडाफार या ठिकाणी फरकाने क्वालिफिकेशन जे आहे ते राहिलेलं आहे, त्यांच्या बाजूने देखील विचार करा. थोडाफार एक्झाम पुढे गेली तर बघा तुमचं नुकसान होणार नाही आहे, तुम्हाला देखील अभ्यास करायला एक्स्ट्रा संधी मिळणार आहे आणि ज्यांना चान्स भेटत नाही त्यांना देखील चान्स भेटणार आहे, त्यांचे देखील चांगले भले होणार आहे. तर सरकारने बघा यांच्या बाजूने निर्णय घ्यावा अशी आपली अपेक्षा आहे. तर तुमचे या बाबतीत काय म्हणणे आहे, एक्झाम पुढे जाऊ शकते का की चार तारखेलाच होणार की सरकारने यांचे म्हणणे ऐकावे, कमेंटमध्ये सांगा. आणखीन काही पुढे अपडेट आल्यावर आपण नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवू. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करून ठेवा. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.